उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील येऊर परिसरात सर्वंकष स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. येऊरमधील बसस्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उपायुक्त दिनेश तायडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त तनुजा रणदिवे यांच्यासह पालिकेचे कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापालिकेतर्फे दैनंदिन स्वरूपात स्वच्छता केली जाते. त्याच जोडीला 2 वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार नियमितपणे सर्वंकष स्वच्छता मोहीमही राबवली जाते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार येऊर परिसरात या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. येऊर येथील बसस्थानक परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात ठिकठिकाणी पडलेल्या प्लास्टिक बाटल्यांचा कचरा उचलण्यात आला. तसंच इतर भंगार साहित्य उचलून सदर भागाची साफसफाई करण्यात आली. तसंच येथील रस्त्यांवरील कचरा उचलून स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेचा दर्जा उंचावणं आणि महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक जागांचा कायापालट घडवून आणणं हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार विभागनिहाय पद्धतीनं नियोजन करण्यात आलं. तसंच मनुष्यबळ आणि यंत्रसामुग्री यांचीही उपलब्धता करण्यात आली, अशी माहिती उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली.